Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की रम्या ही आता सर्व आलेल्या पाहुण्यांना सांगते की अहो, तुमच्या मुलाला अशी लग्न झालेली मुलगी चालेल का? माझं आणि पार्थचं लग्न झालेलं आहे, मी पार्थशी लग्न केलेलं आहे, माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे, मी नाही राहू शकत पार्थशिवाय, हे तर घरातील सर्वांना माहीत आहे. असं रम्या जेव्हा सर्वांसमोर बोलत असते तेव्हा घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तेवढ्यामध्ये आता मालिनी ह्या रम्याकडे बघते आणि बोलते की तुला समजतंस का काय बोलते? तेवढ्यामध्ये प्रतीकची आई जी असते ती बोलते की अगं तू काय बोलते हे समजतेस का? तर रम्या बोलते की अहो, आमच्या घरातील सर्वांना ही गोष्ट माहीत आहे आणि मामा माहीत आहे की नाही तुम्हाला, आहे की नाही माझं पार्थवर प्रेम? मी पार्थच्या प्रेमामध्ये पडलेले आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे, असं पण रम्या आता या विक्रमदादांना बोलते. तेवढ्यात मालिनी समोर असते ही रम्या आता इकडे मालिनी समोर जाते आणि बोलते की आम्ही तुम्हाला सुद्धा माहीत आहे माझं पार्थवर किती प्रेम आहे. पार्थ जेवल्याशिवाय मी घास पण घेत नाही आहे, मी कशी त्याला सोडून जगू मग? हा आहे आमचा जीवा. जीवा सांग बरं तू, माझं प्रेम आहे की नाही पार्थवर? माझ्या आणि पार्थच्या प्रेमाच्या आठवणीसुद्धा मी सर्व काही तुला दाखवलेले आहेत जीवा, आहे की नाही बरोबर? असं रम्या जेव्हा या पार्थला बोलत असते तेव्हा काव्या आणि नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावर इकडे रम्या खूपच खुश असते. रम्या बोलते की माझ्या आणि पार्थच्या प्रेमाच्या आठवणी सर्व जपून ठेवलेल्या आहेत आणि जीवाला सर्व दाखवलेल्या पण आहेत. मावशी, काका, आई कुणालाही विचारा तुम्ही, सर्वांना माहीत आहे की माझं पार्थवर किती प्रेम आहे, असं रम्या ही आता सर्वांना खूप बजावून सांगत असते. विक्रम दादांना तर खूप टेन्शन येतं, वसू आत्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर रम्या लगेच बोलते की आता आमची घरची ही सर्व माणसं आणि ह्या दोघी तर आत्ताच लग्न करून घरात आलेले आहेत, तुम्ही एक काम करा, ह्या दोघींनाही विचारा माझं पार्थवर प्रेम आहे. तिचं पार्थशी लग्न होण्याच्या अगोदर ह्या नंदिनीला माहीत आहे, असं पण रम्या आता जेव्हा काव्यासमोर असं बोलत असते तेव्हा मात्र काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि नंदिनीला सुद्धा. नंदिनी खाली बघत असते तर रम्या लगेच बोलते की माझं आणि पार्थचं लग्नसुद्धा झालेलं आहे, असंही रम्या जेव्हा बोलते तेव्हा सर्वांना मात्र खूप मोठा धक्का बसतो. मंजू आत्या तर या रम्याकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये रम्या आता पार्थसमोर जाऊन उभी राहते आणि बोलते की हा आहे माझा पार्थ, फक्त रम्याचा आहे हा पार्थ. तुम्ही एक काम करा, माझ्या पार्थला विचारा तुम्ही की आमच्या दोघांचं लग्न झालेले आहे की नाही, ज्याने माझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र बांधलेलं आहे, असं रम्या ही पार्थसमोर जाऊन सर्वांना सांगत असते आणि गळ्यातील मंगळसूत्र सर्वांना दाखवत असते. तेव्हा प्रतीकची आई ते मंगळसूत्र बघत असते. त्यानंतर मालिनीताई तर खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे जीवासुद्धा आपल्या आईकडे बघत राहतो. तर रम्या बोलते की ज्याला मनापासून मी माझा नवरा मानलेला आहे तुम्ही त्यालासुद्धा विचारा, की पार्थ बरोबर आहे ना मी बोलते ते, मी खोटं नाही बोलत ना, झालं आहे ना आपलं लग्न, असं पण रम्या आता ह्या पार्थला बोलत असते. तर पार्थ या रम्याकडे बघत राहतो. त्यानंतर वसुआत्या बोलतात, रम्या तू काय बोलते हे तुला समजतंस का? आता रम्या लगेच बोलते की अगं आई तू काय असं बोलतेस, शेवटी माझं जे सुख आहे ते म्हणजे पार्थ. पार्थ हा आई माझा आयुष्यातील जोडीदार, त्यामुळे मी नाही लग्न करू शकत कुणाशी, असं पण रम्या आता सर्वांना बजावून सांगते. नंतर इकडे वसुआत्या बोलते की अगं पार्थचं आणि काव्याचं लग्न झालं, तू असं काय बोलतेस? तर रम्या लगेच बोलते की असू दे आई, असू दे, लग्न झालं तर काय होणार, मी आता तुम्हाला सर्वांना सांगण्याचं बंद केलेलं आहे, कारण माझं आणि पार्थचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे आता मी तुम्हाला नाही सांगत, असं पण रम्या आता ही सर्वांसमोर बोलत असते. नंतर आता रम्या बोलते की आता पाहुणे तुम्ही आले आहेत ना, तुम्ही आता जाऊ शकता, मी तुम्हाला सर्व माझ्या मनातलं सत्य सांगितलं आहे, असं पण रम्या आता ही सर्वांसमोर बोलत असते. इकडे तर पाहुण्यांना खूप मोठा धक्का बसतो. पुन्हा रम्या ही पार्थसमोर जाऊन उभी राहते आणि बोलते की माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे, मी नाही राहू शकत पार्थशिवाय. आता मालिनीताईंना तर खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर रम्या लगेच बोलते की माझं पूर्णपणे जे प्रेम आहे ते या पार्थवर आहे आणि मी माझं आयुष्य सर्व पार्थसाठीच जगणार आहे, असं पण रम्या ही जेव्हा बोलते तेव्हा नंदिनी तर खूप टेन्शनमध्ये येते. आता नंदिनीला काही सुचत नाही की काय बोलावं आणि काय नाही. इकडे ह्या प्रतीकच्या आईवडिलांना खूप मोठा धक्का बसतो. तर रम्या लगेच बोलते की मला जे सांगायचं होतं, बोलायचं होतं ते मी सर्व सांगितलेलं आहे, त्यामुळे हा विषय इथेच क्लोज करा, असं पण रम्या आता सर्वांना सांगते. तर वसू आत्या खूपच टेन्शनमध्ये येते, पार्थ पण. त्यानंतर रम्या पुन्हा बोलते की प्लीज इथून पुढे माझ्या लग्नाचा विचार अजिबात कुणी करायचा नाही आहे, समजलंस ना, असं पण ही रम्या आता सर्वांना बजावून सांगते. तर जीवाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. ही रम्या जी असते ती लगेच रागराग रूममध्ये निघून जाते. सर्वजण रम्याकडे बघत राहतात. इकडे नंदिनी, काव्या ह्या सुद्धा आपल्या दोघी एकमेकींजवळ उभ्या असतात. त्यानंतर नंदिनी ही पार्थकडे बघते. रम्या ही इकडे रूममध्ये येते आणि हातातल्या बांगड्या जोरजोरामध्ये काढून फेकते. रम्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तेवढ्यात वसू आत्या पाठीमागून येते. आत्या रम्याला विचारतात की तू असं का वागलीस? त्यावर रम्या बोलते की काय झालं, बरं वागायचा ठेका काय मी एकटीने घेतला का, असं पण रम्या आपल्या आईला बोलते. रम्या आपल्या आईला बोलते की अगं इतक्या दिवस रडवलं मला ह्या घरामध्ये, आजपर्यंत आई मी माघार घेतली नाही, इथून पुढे सुद्धा मी माघार घेणार नाही कधीच, असं रम्या ही आपल्या आईला स्पष्टपणे सांगते. त्यावर वसू आत्या खूप टेन्शनमध्ये येते. आता वसू बोलते की अगं रम्या, आयुष्यामध्ये थोडीशी दिशा बदलली म्हणजे माघार बदलली असा त्याचा अर्थ नाही निघत बाळा. मी तुला इतक्या दिवस कधी म्हटले नव्हते की पार्थचा विचार सोडून दे म्हणून, परंतु रम्या आता मला दिसतंय आजूबाजूची माणसं कुठे गेली आहेत, तू तिथल्या तिथेच आहे, असं पण ही आत्या या मुलीची समजूत काढत असते. अगं तू जर असं एकाच निश्चयावर ठाम राहिली तर तोंडावर पडशील बाळा, असं पण इकडे वसू आत्या ही रम्याला सांगते. शेवटी आता तू ठरवायचं आहेस की आयुष्यामध्ये फक्त जिंकायचंच की आनंदी व्हायचंच, असं पण आत्या या रम्याला सांगत असते. परंतु रम्याला त्याचा काही फरक पडत नसतो. वसू आत्या बोलते की मला फक्त तुला आनंदी बघायचं आहे बाळा. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी तुझ्याकडे काहीतरी मागितलं होतं आणि तेही तू मला देऊ शकलं नाहीस का, असं पण इकडे आत्याही रम्याला बोलते. त्यावर रम्या बोलते की आई, तू मला जे मागितलं होतंस ते दिलं मी. तुझी इच्छा होती ना की मी मुलाला भेटावं, तर मी हो म्हटले आणि आले मुलाला भेटायला. छान तयार होऊन पण आले होते. त्या मुलाला भेटले, त्याच्या आईवडिलांनाही बघितलं. तुला दिलेला शब्द मी पूर्ण केला, असंही रम्या आता आपल्या आईला सांगते. त्यावर मंजू आत्या जवळ उभी असते. वसू बोलते की अगं तुला समजतंच का रम्या, तू काय बोलतेस ते? मला खरंच वाटलं होतं की तू इतकी छान तयार होऊन पाहुण्यांसमोर आली म्हणजे तू लग्नाला तयार झाली, आता तू लग्नाला होकार देशील. परंतु तू सर्व पाहुण्यांसमोर येऊन असं का वागलीस, काय करून बसलीस, असं जेव्हा आत्या बोलत असतात तेवढ्यात विक्रमदादा तिथे येतात. ते बोलतात की इतका कुठे मूर्खपणाने वागतात का? अगं तुला जर पाहुण्यांसमोर यायचं नव्हतं तर तसं सांगायचं ना. एवढा मूर्खपणा तमाशा करायची काय गरज होती त्या पाहुण्यांसमोर, असे विक्रमदादा खूपच भडकत रम्याला बोलतात. तर रम्या लगेच बोलते की म्हणजे मी त्या पाहुण्यांसमोर होकार द्यायचा होता का, असा नियम होता का, असं रम्या ही मामांना बोलते. काव्या नंदिनी जवळ उभे असतात. जीवा व पार्थ एकमेकांकडे बघतात. त्यानंतर रम्या पुन्हा बोलते की मला एक म्हणायचं, मला फक्त मुलगा बघायची अट आहे, परंतु पसंत करायची नाही, असं पण इकडे ही रम्या आता ह्या आपल्या मामांना सांगत असते. त्यानंतर मालिनीताई बोलतात की तुला मुलगा पसंत पडला नाही तर आम्हाला सांगायचं ना, तू नकार द्यायचा होता, कुणीच काही बोललं नसतं. डायरेक्टली असं का बोलली तू सर्वांसमोर की माझं जीवावर प्रेम आहे? ह्या सर्वांसाठी पार्थची नाव घेण्याची तुझी काहीच गरज नव्हती, असं पण मालिनीताई आता ह्या रम्याला बोलत असतात. रम्या, पार्थचं लग्न झालेलं आहे, तुला समजतंस का, असं पण मामी आता बजावून ह्या रम्याला बोलत असतात. त्यानंतर इकडे रम्या लगेच बोलते की मामी तुम्ही काय बोलता हे? त्यावर इकडे आता सर्वजण ह्या रम्यावर भडकलेले असतात. मालिनीताई बोलतात की अगं याला किती जरी पराक्रम गाजवलेला तुला वाटत असला ना तरी याला पळकुटेपणा म्हणतात. आपला जो काही भूतकाळ आहे तो मागे टाकून पुढे जाण्याची जी हिंमत आहे ती लागते, असं तुझ्यासारखं नाही, असं पण मामी आता या रम्याला भडकत बोलतात. त्यानंतर मालिनीताई खूपच भडकलेले असतात. आता रम्या ही मामीकडे बघते. त्यावर इकडे मालिनीताई बोलतात की अगं तुझ्या मूर्खपणामुळे आपल्या कुटुंबाला काय काय सहन करावं लागणार ऐकूनच ठाऊक, असं मालिनीताई बोलत असतात. काव्य आणि नंदिनी एकमेकींकडे बघतात.
आता इकडे सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. रम्या लगेच बोलते की अहो हे काय सहन करायची भाषा करता तुम्ही, ह्या घरातून फक्त मी सहन करत आहे एकटी, बाकीचं कुणाला काही पडलेलं नाही आहे असं रम्या आता ही मालिनीताईला बोलते. त्यानंतर आता इकडे सर्वजण रम्याकडे बघतात. रम्या लगेच बोलते की मन मारून तोंड मारून कसा दिवस जगते तो माझ्या मनाला माहीत, असं पण ही रम्या आता मामींना सांगते. ही रूममध्ये असते. काव्या बोलते की ही तर सर्वांसमोर डायरेक्ट बोलली की माझं या पार्थवर प्रेम आहे म्हणून, नेमकं काय समजायचं मी, असं पण इकडे ही काव्या आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता काव्या रूममध्ये असते, तिथे रम्या जाते. रम्या बोलते की काय बोलायचं होतं ते बोल. तर आता इकडे काव्या बोलते की मला हे विचारायचं होतं की तुझं पार्थवर प्रेम आहे का? मिळतं की आता ही नंदिनी जी असते ती ह्या आपल्या पार्थला बोलते की माझी बहीण ह्या घरामध्ये सेफमध्ये राहील का? तर पार्थ बोलतो की तुम्ही तिची काळजी करू नका, मी आहे. या आता काव्या पार्थ देशमुख झालेले आहेत असं पण हा पार्थ खूप खुश होऊन नंदिनीला सांगतो. दुसरीकडे आता काव्या ही या पार्थला बोलते की तुम्हाला जर माहीत होतं की रम्याचं तुमच्यावर प्रेम आहे तर तुम्ही तिच्याशी का लग्न नाही केलं, का मला बळीचा बकरा बनवलं, असं पण ही काव्या आता ह्या पार्थला बोलते आणि बोलते की मी तुम्हाला कधीच माझा नवरा मानणार नाही आहे असं पण ही काव्या पार्थला बोलते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.